नमस्कार मी माधव अंकलगे या शाळेचा म्हणजे जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा वाटत कवठेवाडी या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने आपल्याशी बोलत आहे सर्वांनाच सर्वप्रथम नमस्कार की मी जेव्हा या शाळेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये आलेलो होतो त्यानंतरची आणि आजची शाळा याच्यामध्ये बराचसा फरक आपल्याला पाहायलासुद्धा मिळतो या शाळेमध्ये आल्याच्यानंतर सर्वप्रथम या शाळेची इमारत बदलून आम्ही त्याचं रंगरूप बदलण्याचा प्रयत्न करतानाच बऱ्याचशा मॉडिफाईड गोष्टी ज्या अत्याधुनिक स्वरूपामध्ये आहेत त्या शैक्षणिक उठाव आणि इतर बाबीमधून मिळवलेले आहेत पूर्ण केलेले आहेत यासोबतच दोन हजार तेवीस हे वर्ष भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे की संपूर्ण भारतामध्ये शालेय विद्यार्थी आणि सगळ्यां ग्रामस्थ नागरिकांमध्ये तृणधान्याबद्दल जनजागृती निर्माण व्हावी या हेतूने संकल्प जाहीर केला आणि त्या संकल्पाला अनुसरून आम्ही तो संकल्प आमच्या शाळेमध्ये पालकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांच्या मदतीने पूर्ण केला त्याचं कारण असं की शाळेच्या समोर जे बऱ्याच आम्ही आल्यापासून किंवा त्याच्या आधीपासूनसुद्धा स्थलांतर किंवा इतर कारणामुळे जमीन पडीक स्वरूपामध्ये होती आणि ही पडीक स्वरूपात असलेली जमीन आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून येथील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या सहकार्याने त्या जमीन मालकाशी संवाद साधून ती जमीन कसण्यासाठी विनंती केली तेव्हा त्यांनीसुद्धा कसली हरकत न घेता अगदी विना मोबदला ती जमीन आम्हाला कसण्यासाठी दिली आणि त्यानंतर त्याच वर्षी आम्ही त्या ठिकाणी नाचणीची आणि भाताची लागवड केली आणि त्यामधून नाचणीची लागवड करत असताना सुरुवातीची भाजावळ असेल किंवा चिखल करणे या दोन गोष्टी जर सोडल्या तर बाकीच्या सर्वच गोष्टी पालकांच्या मदतीने विद्यार्थी करत असतात त्यामुळे पहिल्या वर्षी त्याच्यातून चांगलं उत्पन्न आम्हाला मिळालं उत्पन्न मिळाल्याच्यानंतर बाय नाचणीचं करायचं काय हा प्रश्न आमच्यासमोर पडल्याच्यानंतर एक संकल्प आमच्याच त्या बैठकीमध्ये पुढे आला की ही नाचणी मुलांसाठी मुलांनी तयार केलेली आहे ती मुलांसाठीच वापरली गेली पाहिजे आणि म्हणून आम्ही दर शुक्रवारी त्या नाचणीची भाकरी देण्याचा उपक्रम सुरू केला त्यासोबतच शाळेच्या आजूबाजूला आम्ही पूर्ण कातळ असताना शैक्षणिक उठावातून लोकांच्या मदतीने खूप मोठ्या प्रमाणावर माती टाकून जागा तयार केली होती जमीन तयार केली होती आणि त्या जमिनीमध्ये परसबाग लागवड केली त्यामुळे दर शुक्रवारी नाचणी द्यायचं ठरलं परंतु भाकरी बनवायचं म्हटलं तर ते कठीण काम होतं तेसुद्धा काम आमच्या सन्म सगळ्याच अतिशय चांगल्या मनाच्या पालकांनी घेतलं मनावर आणि दोन पालक सगळ्या शाळेत जे आज मु विद्यार्थी आहेत त्यांची जी आई आहेत त्यांनी स्वतःहून दोघा आपले नंबर लावून घेतलेले आहेत आणि दर शुक्रवारी ते मागील वर्षापर्यंत येऊन भाकरी भाजून मुलांना द्यायचे यावर्षी तो वार बदलून आम्ही बुधवार केला आणि यावर्षीसुद्धा नाचणीची लागवड केली एक मनभर नाचणी आम्हाला त्या शेतीमधनं मिळाली आणि आता दर बुधवारी मुलांना नाचणीची भाकरी परसबागेमधून उत्पन्न भाजीपाल्यांची होणारी भाजी आणि शालेय शासनाच्या नियमावलीनुसार जो आवश्यक पोषण आहार आहे तोसुद्धा पोषण आहार त्या ठिकाणी दिला जातो या सगळ्या कामामध्ये दोन गोष्टीचा फायदा असा झाला एक तर तृणधान्य वर्ष हा जो संकल्प सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सोडला होता तो संकल्प शाळेतल्या मुलांनी पूर्ण केला आणि आमच्या शाळेमध्ये मुलांनी आणि पालकांनी लावलेली मा जमीन किंवा लागवड केलेली जमीन पाहून उत्पन्न झालेली नाचणी आणि भाताचं उत्पन्न पाहून आमच्या शाळेला ज्या शाळेने लोकांच्या सहकार्याने ज्या जमीन कसली होती तिच्या आजूबाजूच्या लोकांनीसुद्धा जमीन कसायला सुरुवात केलेली आहे हा एक सगळ्यात महत्त्वाचा जो आम्हाला बदल अपेक्षित होता की शाळेच्या समोर असलेली सगळी जमीन पडीक होती थी। त्या ठिकाणीसुद्धा लोकांनी आपली जमीन कसायला सुरुवात केली आणि दुसरा फायदा असा झाला की मुलं शेतीमधलं थोडंफार जे काही ज्ञान आम्हाला जमत होतं जसं जमलं तशा पद्धतीने दिल्याच्यानंतर ते त्यांनी आत्मसात केलेलं आहे त्यामुळे आजच्या घडीला आमची मुलं नाचणीची असेल किंवा भाताची लागवड असेल ती कशी लावायची कशी कापायची कशी तिची रास करायची आणि कशा पद्धतीने त्यापासून भाकऱ्या बनवायच्या याची अति इट्यंभूत माहिती सांगत असतात हे दोनही हेतू आमचे त्या ठिकाणी पूर्ण झाले यामध्ये आमच्या सगळ्याच पालकांचं आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं विद्यार्थ्यांचं माजी विद्यार्थ्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभतं या शाळेला या सगळ्या उपक्रमाची दखल घेऊन रत्नागिरी जिल्हा परिषदेने बावीस तेवीसचा आदर्श शाळेचा पुरस्कार दिला रत्नागिरी पंचायत समितीने या शाळेतली परसबाग मुलाचं त्या परसबागेबद्दल असणारं ज्ञान पाहून परसबाग स्पर्धेमध्ये सलग पहिल्या वर्षी द्वितीय क्रमांक दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक देऊन गौरविलं आणि यावर्षी धन मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानात शाळेचा संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनाने सुद्धा आमचं कौतुक केलं एवढंच नव्हे तर शाळेसोबत मुलांचं त्या परसबागेबद्दल असणारं ज्ञान पाहून परसबाग स्पर्धेमध्ये सलग पहिल्या वर्षी द्वितीय क्रमांक दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक देऊन गौरविलं आणि यावर्षी दहा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानात शाळेचा संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनाने सुद्धा आमचं कौतुक केलं एवढंच नव्हे तर शाळेसोबत आम्ही शाळेमध्ये पर्यावरण संरक्षण आणि वृक्ष संवर्धन हा हेतू डोळ्यासमोर ठेवून झाडाचं बारसं एक अभिनव संकल्पना मी माझ्या जुन्या शाळेतसुद्धा वापरली होती आणि ती या शाळेमध्ये सुद्धा वापरली त्यामुळं आजच्या घडीला आमच्या जी तीस मुलं आहेत मागची काही मुलं आहेत या सगळ्यांची धरून एकशे सतरा झाडं जिवंत स्वरूपामध्ये आज चिकू लिंब लिंब काजू यांची जिवंत स्वरूपामध्ये आहेत शाळेच्या मागेसुद्धा या उपक्रमासाठी झाडाचं बारसं म्हणून आम्ही उपक्रम घेतो या उपक्रमासाठी आत्तापर्यंत रत्नागिरी जिल्ह्याचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेब सन्माननीय शिक्षण सभापती चंद्रकांतजी मंचेकर साहेब तत्कालीन शिक्षणाधिकारी वाघमोडे मॅडम यांच्यासह विविध मान्यवरांनी भेटी देऊन त्याचं बारसं सा आमच्या शाळेमध्ये दणक्यात केलं आणि त्यांच्या सगळ्यांनी लाव त्यांच्या लावलेल्या नावाचं त्यांनी लावलेल्या झाडाला आम्ही त्यांचंच नाव देऊन त्यांचं संवर्धन करत आहोत आपल्याला शाळेच्या पाठीमागे बघायला मिळेल की सगळ्याच मान्यवरांची झाडं अतिशय छानपैकी फुललेली दिसतील मोठी झालेली आपल्याला पाहायला मिळतील याच परसबागेमध्ये याच मान्यवरांनी लावलेले मसाल्याचे झाडाचं जो काही मसालेची पान आहे त्याचा आपण पोषणारात उपयोग करतो कडीपत्त्याचा उपयोग करतो उपयो कर परसभागेमध्ये पपईची लागवड झालेली आहे केळीची लागवड झालेली आहे नारळाचीसुद्धा लागवड झालेली आहे याच नारळाचा उपयोग पोषण आहारासाठी होतो केळीचा उपयोग पूरक आहार म्हणून आम्ही करतो पपईचासुद्धा उपयोग पूरक आहार म्हणून करत असतो या सगळ्या प्रकारामध्ये शाळेमध्ये अद्ययावत संगणक या लॅब आहे टी व्ही आहे वॉटर फिल्टर आहे पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन या सगळ्या बाबीमध्येच अजून एक उपक्रम याच मुलांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या व्यावहारिक दृष्टिकोनातून जर असेल तर आमच्या शाळेच्या परिसरामध्ये आंब्याचं आणि आवळ्याचं झाड आहे याचंसुद्धा लोणचं मुलं बनवत असतात हे एक महत्त्वाचं आणि तेच लोणचं आम्ही पो पोषण आहारामध्ये जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस वापरत असतो असे विविधांगी उपक्रम आमच्या शाळेमध्ये सुरू असतात यासाठी अनेक मान्यवरांनी कौतुक केलेले शैक्षणिक प्रशासनातील प्रशासनाच्या बाहेरील सामाजिक संस्थांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या अनेकांनी हातभारसुद्धा या शाळेच्या प्रगतीला लावलेले आहेत उपक्रम करत असताना मुलांना शरीर संपत्तीसुद्धा त्यांनी जपली पाहिजे यासाठी दररोज किमान मुलांनी पन्नास सूर्यनमस्कार दोरीवरच्या उड्या असतील किंवा इतर व्यायाम असतील योगासनं असतील हे लागावेत सवय लागावी हा हेतू आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे आणि तज्ज्ञ मार्गदर्शनाकाच्या मार्गदर्शनाखाली दर शनिवारी आमच्याकडे सकाळी साडेसात ते साडेआठ हा योगासनाचा नियमित तास होत असतो आणि त्याचा उपयोग दर आठवड्यातली इतर दिवशी मुलं शा आपल्या आपल्या घरी करत असतात याचा परिणाम असा की वाटत केंद्रामध्ये जी आमची एकमेव शाळा आहे अशी की जिने मागील सलग चार वर्ष विजेतेपद सर्वसाधारण विजेतेपद पटकावलेलं आहे प्रभाग स्तरावर दोन वर्ष आमच्या शाळेने विजेतेपद पटकावलेलं आहे या सगळ्यांचा फायदा मुलांच्या दृष्टिकोनातून गुणवत्ता वाढीसाठी आणि मुलांच्या शारीरिक वाढीसाठीसुद्धा उपयोग ठरत असतो वर्षभर विविध क्षेत्रातले मान्यवर शाळेला भेटी देऊन मुलांना मार्गदर्शन करत असतात आम्ही त्यांचं मार्गदर्शन अरेंज करत असतो अजून एक उपक्रम मला सांगायला आवडेल तो म्हणजे आमच्या शाळेच्या मुलांचं हस्तलिखित की मुलं कविता लिहित असतात गोष्टी लिहित असतात चुटकुले लिहित असतात घरातले संवाद लिहित असतात चित्र काढत असतात या सगळ्यांचा आम्ही एकत्रित करून नवा आभाळ आणि कोरा आभाळ नावाचे आम्ही सलग दोन वर्ष वर्धापन दिना दिवशी हस्तलिखितं प्रकाशित केली या दोनही हस्तलिखितांचं सगळ्याच मान्यवरांनी कौतुक करताना मुलांनी जे अभिनिवेश दाखवला आपल्याकडची अभिव्यक्ती दाखवली त्याबद्दल ती खरोखरच कौतुकास पात्र होती वर्षभर मुलं लिहित असतात त्याचं आम्ही एकत्रीकरण करत असतो आणि त्याचं हस्तलिखिताच्या स्वरूपामध्ये प्रकाशन करत असतो महावाचन चळवळ असेल वाचन उपक्रम असेल किंवा इतर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या अभियान आहे त्या सर्व अभियानामध्ये आमची शाळा सक्रियपणे सहभागी होत असते आणि या सक्रिय शाळेत सहभागामुळे आज महावाचन चळवळीमध्ये शंभर टक्के विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला याबद्दल प्रशासनानेसुद्धा आमच्या शाळेचं कौतुक केलेलं आहे आपण नक्की शाळेला भेट द्या आणि मुलांची ही प्रगती बघत असताना गुणवत्ता वाढीसाठीसुद्धा आमचे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि सुद्धा मुलांना चांगल्या प्रकारे फायदा होत असतो आपण नक्की सर्वांनी यावं आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं पालकांच्या या स्वतः डिवोशन जे आहे स्वतः समर्पण करण्याची जी भावना आहे त्या भावनेचं कौतुक करा ही अपेक्षा करतो धन्यवाद